नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत वसई रोड पूर्व. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वसई रोड ईस्टचं परिसर आणि वेस्टचं थोडंसं परिसर आणि वसई रोड स्टेशन. सो ह्याला काय हवं आहे, एक मिनटं. हाँ भाई, यूट्यूब चॅनल है मेरा, हाय करो हाय, सबस्क्राईब कर लो भाई. ओके, सो हे आहे तिकीट घर, नेहमीसारखंच दरवेळेला दाखवतो त्याप्रमाणे. आतमध्ये नाही जात आहे मी. सो पुढे बघूयात काय आहे. हे आहे जम्बो किंग. मागच्या स्टेशनामध्ये पण आपण बघितलं होतं जम्बो किंग नालासोपारा स्टेशनला. आणि हे काही दुकानं आहेत जे स्टेशनच्या जिन्याच्या बाजूलाच आहेत. पुढे बघूयात. या व्हिडिओमध्ये मी जास्त प्लॅटफॉर्म नाही दाखवणार आहे, मी जास्त करून ब्रिजवरून तुम्हाला स्टेशनचं व्ह्यू दाखवणार आहे. सो आपण आता बघूया व्ह्यू कसं दिसतोय स्टेशनचं, पूर्ण स्टेशनचं व्ह्यू कसं दिसतोय बघूया. सो हे आहे व्ह्यू, हे असं दृश्य दिसतोय. तिथे आहे मालगाडी उभी आहे, आपण जाऊयाच तिथे थोड्या वेळात. हे अशा पद्धतीचं आहे. संध्याकाळचे 5-5:30 वाजले. हे इथे स्पेस पॉवर नया भारत चंद्रयान 3चं प्रोजेक्ट टाईप काहीतरी बनवलं आहे. छान दिसतंय बघायला. रॉकेट आहे आणि मोठ्या अक्षरात लिहिले स्पेस पॉवर नया भारत. छान आहे, छान आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसं वसई खूपच साफसुथरं दिसलं मला ईस्टलाही, नालासोपारा आणि विरारपेक्षा. बघूयात आता पुढे कसं दिसतंय ते. आता आपण चाललो आहोत, ती मालगाडी मगाशी आपण बघितली होती. सो मी आता तिथेच चाललो आहे. आता इथे आलो आहे, समोर मला बोर्ड दिसतोय मोठा वसई रोडचं.
हे बघा, आणि इथे मालगाडी उभी आहे. त्याच्यावर लिहिलं आहे भारतीय रेल 31984. ही नेमकी कुठे चालली आहे काही थांग पत्ता नाही आहे, मला नाही माहिती कुठे चालली आहे. तुम्हाला माहिती असेल वसईला उभ्या असणाऱ्या मालगाड्या कुठे जातात, मला कमेंट करून सांगा. सो आता आपण जाणार आहोत ब्रिजवर, परत ब्रिजवर जाऊयात. सो मी आता चाललो आहे बोरिवली साईडच्या ब्रिजवर. सो बेसिकली ह्या व्हिडिओमध्ये माझं मोटिव्ह आहे की मी तुम्हाला ब्रिजवरून वसई रोड स्टेशनचे काही दृश्य दाखवेन असा विचार केला होता. ही आहे फास्ट ट्रेन, ही या प्लॅटफॉर्मवर नाही थांबणार. सो मी तुम्हाला काही दृश्य दाखवेन. प्लॅटफॉर्मचे ह्या व्हिडिओमध्ये मी काहीच जास्त व्हिडिओ नाही घेणार आहे. सो आपण फक्त ब्रिजवरून स्टेशनचं व्ह्यू बघणार आहोत, कसं दिसतं आहे, काय दिसतं आहे ते. प्लॅटफॉर्म रिपिटिव्हली सेम सेम गोष्टी परत दाखवून काही उपयोग नाही आहे. सो हे बघा, संध्याकाळचे 5:30-6च्या दरम्यानचा हा व्ह्यू आहे, अशा प्रकारे दिसतो आहे. आणि मी आता दाखवणार आहे तुम्हाला एक छानसं दृश्य, एकदम सिनेमॅटिक काइंड ऑफ व्ह्यू. हे व्ह्यू तुम्हाला कसंच वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. ह्या व्ह्यूसाठी एक लाईक तर झालंच पाहिजे. खूपच चांगलं वाटतंय मला हे व्ह्यू बघून. नेमक्याच टायमाला आलो आहे मी, 2 ट्रेन जा असतानाच मी पोहोचलो इथे. सो बघूयात आता पुढे काय दिसतंय. मी चाललो आता स्टेशनच्या बाहेर. आता मी वसई स्टेशनच्या पश्चिमेला आलो आहे. सो तिथेही हा एक तिकीट घर आहे. हा आहे तिथेच ATM आहे. मी थोडेसे पैसे काढले त्यातून, कारण मला आता चहा प्यावीशी वाटते. सो बघूयात आता चहाची टपरी कुठे भेटते. सो मी थोडंसं चहा पिणार आहे आणि मग परत मी स्टेशनला येणार आहे अँड then video end करणार आहे. सो बघूयात कुठे चहाची टपरी भेटते का. इथेच असेल I think कुठेतरी, राईट साईडला असेल, because most of the time right साईडला छोट्या छोट्या टपऱ्या असतात. तर बघूयात चहाची टपरी भेटते का. नाही, इथे काहीच नाही आहे. चला पुढे बघूयात.
सो मला आता एक चहाचं शॉप दिसलं आहे, येवले अमृततुल्य चहाचं, खूप फेमस आहे हे महाराष्ट्रात. सो आता आतमध्ये जाऊन मी चहा घेतो आणि नंतर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात. हा आहे योगेश. सो हा आपल्या कस्टमरला चाय देतो आहे. यांची चहा पिऊन खरंच खूप छान वाटलं. खूप सुस्ती आली होती मला, एकदम थकावा आला होता. सो तो दूर झाला. सो thank you बाबा चहा पाजल्याबद्दल. सो इथे यांनी असे चहाच्या किटल्या लावलेल्या आहेत, छान वाटतं आहे ते बघायला. आणि हा यांचा मेन्यू, इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचं. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता काय काय मिळतं इथे, जसं की लेमन टी, आल्याचा चहा, ब्लॅक टी. सो हे इंग्लिशमध्ये आहे. स्टेशनपासून अगदी जवळच आहे, 3-4 मिनटाच्या अंतरावर. तर तुम्ही कधी वसई वेस्टला आलात तर नक्कीच इथे भेट द्या. आता आपण जाणार आहोत परत स्टेशनकडे. हे जास्त लांब नव्हतं चहाचं शॉप, अगदी 3-4 मिनटाच्या अंतरावरच होतं. सो चांगलं वाटलं चहा पिऊन तिथेच. आणि आता बघूयात, माझी ट्रेन येतच असेल आणि ट्रेन आलेली आहे. सो मी आता इथेच व्हिडिओ एंड करतो आहे. ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, माझा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला नका विसरू. Bye bye.